आता खरं तर इथून पाठीमागे गेलेल्या कंपन्या त्या गेल्यातच, बॉससारखी पण कंपनी त्या ठिकाणी गेलेली आहे. पण पन्नासहून अधिक कंपन्या जर chakan एम I D सीतून जायला लागल्या तर त्याचा विचार गांभीर्याने औद्योगिक मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकारने त्या ठिकाणी घेतला पाहिजे. आणि आज आपण पाहतोय, मी बातमीमध्ये पाहिलं की महिंद्रासारखी कंपनी देखील आज स्थलांतरित होण्याच्या मार्गावर दिसते. यामध्ये मुख्य काय कारणं आहेत ती देखील शोधली गेली पाहिजेत. आणि त्यामध्ये असं लक्षात येते की पायाभूत सुविधा या कंपन्यांना मिळत नाही, त्यामध्ये वाढता राजकीय हस्तक्षेप आणि गुन्हेगारी ही त्यामध्ये डोकावती आहे. माथाडी असेल, कंपनीचे कॉन्ट्रॅक्ट असतील, जॉब वर्क असेल, त्या ठिकाणी स्क्रॅप असेल, याच्यामध्ये देखील कंपनीच्या अधिकाऱ्यांना आरेरावीने भाषा बोलली जाते, त्यांना कुठली सुरक्षा नाही. पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून जे बळ द्यायला पाहिजे ते त्या ठिकाणी दिलं जात नाही आणि स्थानिक लोकप्रतिनिधींचं देखील त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अपयश आहे. त्यांनी खरं तर हा विषय मांडला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीला जर ते स्वतः पोषक वागत असतील का नसतील याबाबत देखील शंका आहे. आणि त्यांच्या बऱ्याच संबंधित लोकांचा देखील या एम I D सीमध्ये मोठा वावर आहे. आता या पायाभूत सुविधा तरी कमीत कमी त्यांनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.